मनमाडच्या युनियन बँकेमध्ये आणखी एक घोटाळा उघड झालाय. एफडी घोटाळ्यानंतर युनियन बँकेत हेल्थ इन्शुरन्स घोटाळा झाल्याचं समोर आलंय. युनियन बँकेचं टायअप असलेल्या स्टार युनियन हेल्थ इन्शुरन्स कंपनीमध्ये इन्शुरन्स धारकांची बनावट सर्टिफिकेट देऊन लाखो रुपयांची फसवणूक केली आहे. विमा पॉलिसीकडून विम्याची 76 लाख रुपयांची रक्कम कंपनीकडे जमा केली नसल्याची तक्रार विमा कंपनीनं Manmad पोलिसांमध्ये दिली आहे. आणि धक्कादायक म्हणजे या घोटाळ्यामध्ये एफडी घोटाळ्यातील प्रमुख संशयित संदीप देशमुखच आरोपी असल्याची माहिती पोलीस तपासामध्ये आता समोर आली आहे. मनमाडमधून ही मोठी बातमी येते. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. योगेश, मनमाडच्या युनियन बँकेमध्ये हा आणखी एक घोटाळा आता उघड झाला. आधी एफडी घोटाळा आणि आता हेल्थ इन्शुरन्सचा घोटाळा, काय नेमके तपशील आहेत?
Manmad मधल्या युनियन बँकेमध्ये जो एफडी घोटाळा करण्यात आलेला होता तो एक इन्शुरन्स एजंट होता आणि याच इन्शुरन्स एजंटने या ठिकाणी इन्शुरन्सचाही घोटाळा केल्याचं समोर आलेलं आहे. एफडी घोटाळ्यामध्ये संदीप देशमुख या आरोपीला अटक करण्यात आली आहे. हा आरोपी याच युनियन बँकेशी संलग्न असलेल्या एका हेल्थ इन्शुरन्स कंपनीचा एजंट होता आणि त्याने जवळजवळ 68 लाख रुपयांचे प्रीमियम हे विमा कंपनीमध्ये भरले नसल्याचं समोर आलेलं आहे. या संदीप देशमुखने जवळजवळ 13 ते 14 लोकांचे प्रीमियम भरले नसल्याचं समोर आलेलं आहे. मात्र ही प्राथमिक तक्रार ही त्या इन्शुरन्स कंपनीने केलेली आहे. हा घोटाळाही अजून मोठा होऊ शकतो. अनेकांचे हेल्थ इन्शुरन्स काढल्यानंतर वर्षभर या हेल्थ इन्शुरन्समध्ये जर काही तक्रारी आल्या किंवा एखादा आजारी पडला तर त्याला तो हेल्थ इन्शुरन्स घ्यावा लागतो आणि त्यावेळेस त्याला ते हेल्थ इन्शुरन्स घेतलेला नसल्याचं समोर येतं. मात्र याचा फायदा घेत या संदीप देशमुखनं मोठ्या प्रमाणात हा घोटाळा केल्याची चर्चा आहे.
होय,
हा घोटाळा सुद्धा जवळजवळ 50 लाखापेक्षाही अधिक मोठा होऊ शकतो अशी शक्यता आहे.
ठीक आहे योगेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातले अपडेट्स जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.